कुटुंबभेट अभियान अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किसननगर येथे लाभार्थी महिलांची भेट घेतली. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कुटुंबभेट अभियान सुरू करण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून सरकारच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः पंधरा महिलांच्या घरी जाणार आहेत. तसेच त्यांनी कार्यकर्त्यांना देखील पंधरा कुटुंबाच्या घरी जाण्याचं आवाहन केलंय. आज त्यांनी याची सुरुवात ठाण्यातून केली आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील किसननगर येथे जात महिलांची, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशीच चालू राहावी अशी भावना या महिलांनी व्यक्त केली आहे. किसननगरला येताना मला आनंद होतो, कारण इथूनच माझी सुरुवात झाली. मी देखील चाळीत राहिलेलो आहे आणि म्हणूनच चाळीतील लोकांच्या अडचणी, दुःख काय आहेत हे मला माहीत आहे. त्यामुळे या सर्वसामान्य लोकांसाठी योजना सुरू करण्याची मला आणि माझ्या सरकारला संधी मिळाली आहे. ही माझ्यासाठी आणि आमच्या सरकारसाठी खूप मोठी गोष्ट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर, पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे. हे सरकार शेतकऱ्यांना आधार देणारं, त्यांच्या मागे उभं राहणारं सरकार आहे. विरोधकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये खोटी आश्वासने देण्याची सवय होती, त्यामुळे त्यांना वाटतं की हे देखील खोटं आश्वासन आहे. पण आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे करणार आहोत तेच बोलतो. महिलांचा विकास तर देशाचा विकास. टीका आरोप करण्यापेक्षा मला काम करायचं आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
त्याच्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत तीन गॅस सिलेंडर मोफत आम्ही वर्षाला देणार आहे. ती योजना लॉन्च होईल आणि त्याची सुरुवात झाली आहे, त्याची त्याची सुरुवात झालेली आहे.
एकीकडे शेतकरी आत्महत्या करतात, दुसरीकडे ही योजना आल्यामुळे शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ केले, त्यामुळे मोठा फायदा.
शेतकऱ्यांना देखील आम्ही जे पंपाने शेती करणारे वीज पंपाने त्याचं बिल माफ केलेलं आहे. वीज ती एक मोठी चिंता त्यांची दूर केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी देखील आम्ही खूप निर्णय घेतलेले आहेत. हे शेतकऱ्यांना पाठी म्हणजे सपोर्ट करणारं, त्यांच्या मागं उभं राहणारं सरकार आहे. आणि अनेक योजना शेतकऱ्यांसाठी पण आहे, त्या मी ते सांगत नाही. परंतु एकंदरीत एका कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून, माझ्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा विचार यामध्ये केला. इवन आजारपण आलं तर त्यासाठी देखील पाच लाख रुपयाची महात्मा ज्योतिबा फुले योजना आम्ही सुरू केली. म्हणजे हे सरकार जे आम्ही म्हणतो गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही या योजना सुरू करून खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं आहे हे दाखवून दिलेलं आहे.
विरोधकांना वाटलं नव्हतं की एवढे निर्णय धडाडीचे घेतील, आता कुठे ते धडकी भरलेत आणि विरोधक विरोध करायला सुरुवात केली त्यांनी.
विरोधकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये खोटी आश्वासनं देण्याची सवय होती, त्यामुळे त्यांना वाटलं हे पण खोटं आश्वासन असेल. पण आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे करणार आहोत तेच बोलतो. याचं पूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून जशी आमच्या लाडक्या बहिणी ताकदी ताकद वाढवतील तसं सरकार देखील यांना ताकदीने यांच्या मागं उभं राहील.
तुम्ही जसे म्हणजे
महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना आत्मनिर्भर करून आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
गणेशजी मागे.
त्यांच्या देखील खूप योजना आहेत. आणि मग अशा एकंदरीत राज्य सरकारच्या वतीने या योजनांमुळे डायरेक्ट फायदा झालेला आहे.
सरकारवरती बोजा पडला आहे म्हणतात आणि दुसरीकडे म्हणतात की आम्ही योजना आणली
सरकारविषयी काय मत व्यक्त करतायत बहिणी?
सरकार
की आम्ही देखील
सरकारविषयी बहिणी काय मत व्यक्त करतायत?
सरकारविषयी समाधान व्यक्त करतायत, सरकारने या योजना पुढे चालू ठेवाव्या असं म्हणतायत आणि महायुती सरकारच्या बद्दल भावना चांगली व्यक्त करतायत. हेच आमचं फलित आहे, बाकी काय नाही.
त्यांचं म्हणणं आता हा आकडा आम्ही पण देखील वाढवून देऊ शकतो. एकीकडे सरकारवरती बोजा पडला देखील असं म्हणतात, म्हणजे दुतर्फी भूमिका कुठेतरी म्हणजे महा
अरे त्यांना कोणी अडीच वर्ष थांबवलं होतं, त्यांचे कोणी हात बांधले होते? बरं द्यायचं तुम्हाला, द्यायला दानत लागते. तुम्ही ही योजना बंद करण्यासाठी कोर्टात पण गेलात, ही योजना फसवी आहे म्हणून आरोप पण केले आणि तुम्ही आता कसे काय पैसे देणार? बरं तुम्हाला संधी कशी मिळणार? कारण इथं ज्या योजना आम्ही केल्या त्याचं आमच्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ,
कार्यक्रम
चांगलं सरकार आहे, तर त्या विरोधकांनी जे विरोध केलेला आहे सावत्र भावांनी, त्यांना तर त्यांची जागा दाखवतीलच ना.
पहिला मुख्यमंत्री असं की घरोघरी जाऊन ह्या योजना सांगत आहे, मात्र अनेक लोक जे आहेत ते फक्त दुसरीकडे काहीतरी विरोधात बोलत आहे तुमच्या.
मला
टीका करण्याचं काम.
ठीक आहे.
विरोधात बोलायचं नाही, मला टीका करण्यापेक्षा, आरोप करण्यापेक्षा मला काम करायचं आहे आणि मी काम करतोय. मी जमिनीवरचा माणूस आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, म्हणून मी इकडे आलोय. त्यामुळे मला आनंद आहे, समाधान आहे. माझ्या लाडक्या बहिणीशी बोलताना खूप आनंद होतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.